येस, चला चला मंडळी, चला. आवाज येतोय का? दिसतोय का मी? येस, चला सुरुवात करूयात बघा एकदम फास्टमध्ये. Yes, very good evening, good evening. चला, जय हिंद. येस, हा आपला प्रिय महाराष्ट्र. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा. चला सुरुवात अशी डायरेक्ट प्रश्नांना न करता आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये करूयात. माझी या गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे, माझी या गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फुल यावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फुल यावे. सुरेश भटांच्या या कवितेसह M P S C concept clear तुका म्हणे या यूट्यूब चॅनलवर तुमचे मी स्वागत करतो. आताच आपण अन अकॅडमीवरचं लेक्चर घेऊन इकडे आलेलो आहोत बघा, शर्ट बदलून. Yes, very good. चला लेक्चरला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा, करंट अफेअर्सचा. इराकच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि इराकच्या नवीन पंतप्रधानांची निवड झालेली आहे बघा. नवीन पंतप्रधानांची वगैरे, येस, नवीन पंतप्रधानांचे वगैरे प्रश्न आपल्याला पडतात. सांगा बरं, इराकच्या नवीन पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? A Mustafa Al Kadhimi, B Joko Widodo, C Volodymyr Zelensky आणि डी यशोदे सुगा. सांगा fast. Yes, hello, hi, good evening, welcome. Sanjay sir, Rahul sir, Preeti madam, Praveen sir, Shekhar sir, Avinash sir, yes, Kartik sir, Praveen sir, छान सोडवा. येस, याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, मध्येच जर लेक्चर स्टॉप झालं तर जाऊ नका फक्त, बरोबर आहे. इराकच्या नवीन पंतप्रधानपदी मुस्ताफ अल कदिमा यांचं निवड झालेली आहे बघा. मुस्ताफ अल कदिमा, इराक, असं लक्षात घ्या. सात मे दोन हजार वीस ला त्यांची निवड झालेली आहे बघा. सात मे दोन हजार वीस ला इराक मु अ क अशी हिंट करा. इराक मु अ क, किती जणांना पाठ झालं रे सांगा चला. इराक मु अ क, कमेंट करून उत्तर सांगा. ई रा क मु अ क, बरोबर आहे. मु म्हणजे काय? मुस्ताफ, अ म्हणजे अल कदिमा, मुस्ताफ अल कदिमा हे इराकचे नवीन पंतप्रधान असणार आहेत. इथून पुढे चला, पाठ झाले का? ई रा क मु अ क. चला पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा शून्य रुपयासाठी. चला सोडवा फास्ट. युक्रेनच्या नवीन राष्ट्रपतीपदी कोणाची निवड झालेली आहे? Yes, good evening Ashwini madam. युक्रेनच्या नवीन राष्ट्रपतीपदी कोणाची निवड झालेली आहे सांगा. A Mustafa Al Kadhimi, B Joko Widodo, C Volodymyr Zelensky आणि डी यशोदे सुगा. बरोबर आहे, सांगा बरं फास्ट. यस, युक्रेन नवीन राष्ट्रपतीपदी कोणाची निवड झालेली आहे? तुमचं उत्तर एकदम बरोबर आहे बघा, ज्यांनी उत्तर दिलेलं आहे. युक्रेनच्या पण निवडणुका झालेल्या होत्या बघा मित्रांनो, तर त्याचे राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत हास्य कलाकार, हास्य अभिनेते आहेत बघा हे, बरोबर आहेत. त्यांचं नाव सांगतो मी, हास्य अभिनेता असलेले वॉलोमिदुर जोलिस्की, बरोबर आहे. युक्रेन युक्रेन जेवलिस्का असं म्हणा, बरोबर आहे. युक्रेनचे राष्ट्रपती म्हणाले जेवलिस्का. काय म्हणाले? युक्रेनचे राष्ट्रपती म्हणाले जेवलिस्का. काहीतरी करून आपल्याला लक्षात ठेवायचं. येते का मुद्दा लक्षात? बी आन्सर नाही विद्यार्थी मित्रांनो, आन्सर आहे सी वॉलोमिदिर जेवलिस्की, बरोबर आहे. हास्य अभिनेते आहेत बघा हे, हास्य अभिनेते असणार आहेत, बरोबर आहे. किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला? क्लिअर, सी एल आर असं टाईप करत चला. क्लिअर झालं की क्लिअर झालं म्हणून क्ली सी एल आर असा पॉईंट क्लिअर करायचा. येस, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा. पोलीस भरती परीक्षा, सरळ सेवा परीक्षा, एमपीएससी परीक्षा, सगळ्याच परीक्षांना हे प्रश्न विचारले जातात. इंडोनेशियाच्या नवीन राष्ट्रपतीपदी कोणाची निवड झालेली आहे? इंडोनेशियाचे राष्ट्रपती सांगा. Mustafa Al Kadhimi, B Joko Widodo, C Volodymyr Zelensky आणि डी यशोदे सुगा. सांगा बरं रे. येस, सांगा एकदम फास्ट. व्हेरी गुड, तुमचा आन्सर बरोबर आहे, तुम्ही उत्तर द्यायला ते व्हेरी गुड. चला, इंडोनेशियाच्या नवीन राष्ट्रपतीपदी कोणाची निवड झालेली आहे? Mustafa Al Kadhimi, B Joko Widodo, C Volodymyr Zelensky आणि डी यशोदे सुगा. तर बरोबर आहे मित्रांनो, इंडोनेशियाच्या राष्ट्रपतीपदी जोको विडोडो यांची निवड झालेली आहे. इंडो विडोडो असं म्हणा, Indo Widodo, Indonesia Indo Widodo, window Widodo असं म्हणायचं. जोको विडोडो हे इंडोनेशियाचे नवीन राष्ट्रपती झालेले आहेत बघा, जोको विडोडो इंडोनेशिया. किती जणांचा पॉईंट पूर्णच क्लिअर झाला रे? येस, व्हेरी गुड. चला धन्यवाद धन्यवाद, टीचिंग छान आहेत म्हणताय, धन्यवाद. चला पुढचा प्रश्न घ्या, चौथा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. जपानचे शिंजो आबे गेलेले आहेत बघा, त्यांच्या जागी कोणाची पंतप्रधान म्हणून निवड झालेली आहे? जपानच्या शिंजो आबेच्या जागी कोण आलेले आहेत? A Mustafa Al Kadhimi, B Joko Widodo, C Volodymyr Zelensky आणि डी यशोदे सुगा.
यस, सांगा बरं रे फास्ट. बरोबर आहे तुमचं विद्यार्थी मित्रांनो, एकच उरलेला आहे म्हणजे तुमचा आन्सर फास्ट येणार आहे. याचं उत्तर आहे यस, व्हेरी गुड. सांगा बरं, योशिहिदे सुगा, बरोबर आहे, योशिहिदे सुगा, जपानी सुगा. शिंजो आबे गेला, आबे गेला असं म्हणा, जपानचा आबे गेला आणि सुगा आला. काय म्हणणार रे? जपानचा आबे गेला आणि सुगा आला. काय म्हणायचं? जपानचा आबे गेला आणि सुगा आला, बरोबर आहे. जपानचा आबे गेला आणि सुगा आला, बरोबर आहे. योशिहिदे सुगा हे जपानचे नवीन पंतप्रधान आहेत. सगळे एकदम सांगून टाकतो बघा. मुस्ताफ अल कदिमा कुठल्या देशाचे नवीन पंतप्रधान झालेले आहेत? इराक, बरोबर आहे, इराक. जोको विडोडो कोणाचे आहेत रे? इंडोनेशिया. आहेत का नाही? महत्वाचे प्रश्न सांगा बरं, प्रश्न महत्वाचे आहेत का नाही? व्लादिमीर झेलेन्स्की हे कुठल्या देशाचे आहेत रे मित्रांनो? युक्रेनचे, बरोबर आहे. आणि योशिहिदे सुगा आहेत बघा मित्रांनो जपानचे नवीन पंतप्रधान. यस, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा, सहावा पाचवा प्रश्न हा घ्या शून्य रुपयासाठी. व्हेरी गुड, सोडवा. तोमान हे नवीन चलन कोणत्या यस तोमान हे नवीन चलन कोणत्या देशाने घोषित केले आहे? तोमान हे नवीन चलन कोणत्या देशाने घोषित केले आहे? सांगा बरं रे. तोमान, इराक, इराण, ओमान, अफगाण. तोमान हे नवीन चलन कोणत्या देशाने घोषित केलेलं आहे सांगायचे. A Iraq, B Iran, C Oman, D Afghan. सांगा फास्ट. यस, थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही, आता घाबरायचं नाही. रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समुंदर भी आएगा, थककर न बैठ मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा. सोडवा, तोमान हे नवीन चलन कोणत्या देशाने घोषित केलेलं आहे? यस, चला बऱ्याच जणांचं बरोबर येते, बऱ्याच जणांचं चुकतं. याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, तोमान हे नवीन चलन जे आहे ते इराण नावाच्या देशाने घोषित केलेलं आहे. तोमान इराण, काय म्हणायचं? तोमान इराण, तोमान इराण, तोमान इराण. पाच वेळा म्हणा रे, तोमान इराण, तोमान इराण. इराक नाहीये, ओमान नाहीये आणि अफगाण पण नाही, तर याचं उत्तर आहे तोमान इराण, बरोबर आहे. तोमान इराण, तोमान इराण. किती जणांना पाठ झालं रे? क्लिअर म्हणून कमेंट करा. सी एल आर अशी, बरोबर आहे. रियाल हे चलन होतं बघा इराणचं. कुठलं चलन होतं रे? रियाल नावाचं चलन होतं, ते चार मे दोन हजार वीस ला बदलून आता तोमान असणार आहे, बरोबर आहे. एक तोमान बरोबर एक तोमान बरोबर दहा हजार रियाल असणार आहेत, बरोबर आहे. एवढी डीप आपल्याला गरज नाही, फक्त कोणत्या देशाचं नवीन चलन आलेलं आहे म्हणून आपल्याला विचारणार. इराणचं जुनं चलन होतं रियाल, त्याच्या जागी आला आता तोमान, तोमान इराण, इराण तोमान. चला.
पाठ झालेला आहे तुम्हाला, पाठच करून घेत असतो. थेट तुमच्या डोक्यात करंट अफेअर्स घालण्याचं काम आपण या अर्ध्या तासाच्या बॅचमध्ये करतो. पंधरा प्रश्न मी घेत असतो. पुढचा प्रश्न सहावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, अत्यंत महत्वाचा हा प्रश्न तुमच्या पोलीस भरतीच्या परीक्षेत असणार म्हणजे असणार म्हणजे असणार. येते का मुद्दा लक्षात? कारण आतापर्यंत जेवढ्या मी पेपरचा अनालिसिस केलंय त्याच्यामध्ये हा प्रश्न असतोच बघा. मुंबई उच्च न्यायालयाच्या पंचेचाळीसाव्या न्यायाधीशपदी कोणाची निवड झालेली आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे हे एक आकडा लक्षात ठेवा, पंचेचाळीसाव्या चार पाच न्यायाधीशपदी मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड झालेली आहे? A M C Chagla, B Richard Sousa, C Bhushan Dharmadhikari आणि डी दीपाशंकर दत्ता. सांगा रे, अतिशय महत्वाचा प्रश्न, व्हेरी इम्पॉर्टंट. पंचेचाळीसावे मुख्य न्यायाधीश मुंबई उच्च न्यायालयाचे सांगा. आताच निवड झालेली आहे बघा मित्रांनो त्यांची, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार वीस ला निवड झाली, बरोबर आहे. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार वीस ला निवड झाली. सांगा, यस बरोबर येते बघा खूप जणांचा आन्सर. दीपाशंकर दत्त हे याचं उत्तर आहे, बरोबर आहे. कधीपासून हे झालेले आहेत रे? अठ्ठावीस एप्रिल दोन हजार वीस ला यांची निवड झालेली आहे. भूषण धर्माधिकारी जे आहेत बघा मित्रांनो ते चव्वेचाळीसावे आहेत. चला झाला का पॉईंट क्लिअर? भूषण धर्माधिकारी जे आहेत ते चव्वेचाळीसावे आहेत, ते सत्तावीस एप्रिल दोन हजार वीस ला रिटायर झाले, म्हणून त्यांच्या जागी हे झालेले आहेत बघा, त्यांचं नाव आहे दीपाशंकर दत्ता, बरोबर आहे. रिचर्ड चाऊस जे आहेत बघा ते सुप्रीम कोर्ट आहे, मुंबई हायकोर्टाचे पहिले न्याय सर मुख्य न्यायाधीश आहेत बघा, फर्स्ट न्यायाधीश आहेत. म्हणजे जेव्हा स्थापन झालेला आहे तेव्हा, कधी स्थापन झालेलं आहे? अठराशे बासष्ट ला, बरोबर आहे. एम सी छागला जे आहेत बघा मित्रांनो पहिले भारतीय आहेत, पहिले भारतीय आहेत, एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला होते ते. चला किती जणांचा पॉईंट पूर्णच क्लिअर झाला रे हा? एम सी छागला मुंबई हायकोर्टाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला, पहिले भारतीय. रिचर्ड साऊस जेव्हा मुख्य न्यायालय स्थापन झालेले आहे मुंबई अठराशे बासष्ट ला, बरोबर आहे, तेव्हा होते. भूषण धर्माधिकारी हे चव्वेचाळीसावे होते आणि दीपाशंकर दत्त हे पंचेचाळीसावे आहेत. झालं का क्लिअर? एकाच प्रश्नामधून पूर्ण न्यायाधीशाचा पॉईंट आपण पूर्ण क्लिअर केलेला आहे. यस, या ठिकाणी करंट अफेअर्स थेट डोक्यात टाकलं जातं. पुढचा प्रश्न घ्या, तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा, शून्य रुपयासाठी विद्यार्थी मित्रांनो सोडवा. दोन हजार दोन हजार सोळा पासून राबवण्यात येणाऱ्या स्मार्ट ग्राम योजनेला, बरोबर आहे, दोन हजार सोळा ला स्मार्ट ग्राम योजना तयार केलेली बघा, स्मार्ट सिटीच्या सारखं स्मार्ट ग्राम, त्या योजनेला कोणाचं नाव देण्यात आलेलं आहे? A Balasaheb Thackeray, B R R Patil, C Mahatma Phule आणि डी यापैकी नाही. सांगा फास्ट. दोन हजार सोळा पासून राबवण्यात येणाऱ्या स्मार्ट ग्राम योजनेला कोणाचे नाव दिलेले आहे? A Balasaheb Thackeray, B R R Patil, C Mahatma Phule, D यापैकी नाही. आपले चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा आणि तुमच्या सगळ्यांच्या घरातल्या सगळ्यांच्या मोबाईलवरनं आपले चॅनल सबस्क्राईब करा. अन अकॅडमीवर रेफरल कोड विचारला तर कपिल फोर्टी सेवन वापरा, तो माझा नंबर कोपऱ्यात दिलेला आहे. यस, बऱ्याच जणांनी उत्तर दिलेलं आहे, त्यांचं उत्तर बरोबर आहे. बीच उत्तर आहे मित्रांनो आर आर पाटील. स्वर्गीय आर आर पाटील आबा जे आहेत त्यांच्या नावानं त्या ठिकाणी स्मार्ट ग्राम योजना जी आहे ती डिक्लेअर केलेली आहे बघा, हसन मुश्रीफ यांनी डिक्लेअर केलेली आहे.
हसन मुश्रीफ, बरोबर आहे. हसन मुश्रीफ हे ग्रामविकास मंत्री आहेत, त्यांनी त्याचं डिक्लेरेशन दिलं होतं. चला किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला रे? आर आर पाटील यांचं पुस्तक आहे बघा, एकदम छोटंसं पुस्तक, मी कसा घडलो, लिहून घ्या. मी कसा घडलो नावाचं आर आर पाटील यांचं पुस्तक आहे. प्रत्येकानं ते पुस्तक वाचायचं बघा, एक प्रकारे कंपल्सरीच असल्यासारखं आहे. किंवा आर आर पाटील यांचं ते मी कसा घडलो अख्खं पुस्तक एक स्पीच पण आहे त्यांचं युट्यूबवर, ते भाषण त्यांचं बघा, बरोबर आहे. अतिशय गरीब परिस्थितीतून कष्ट घेणारे आपले आर आर पाटील, स्वतःच्या वडिलांचं निधन झाल्याच्या नंतर त्यांचे कपडे उलटे शिवून घातलेले आपले आर आर पाटील, बरोबर आहे. म्हणजे मेलेल्या माणसाचे कपडे घालत नाही तरी पण बघा आर आर पाटील हे कष्टातून आणि सगळ्यात मोठी पोलीस भरती घेणारे आर आर पाटील, आपल्या जिव्हाळ्याचा विषय, त्यांच्या नावानं आर आर पाटील स्मार्ट ग्राम योजना असं नाव असणार आहे. झालं का क्लिअर? चला पुढचा प्रश्न घ्या, तुमच्या स्क्रीनवर शून्य रुपयासाठी आलेला आहे सात आठवा प्रश्न. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला कोणाचे नाव दिलेले आहे? मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाला कोणाचे नाव दिलेले आहे? तेव्हा बीजेपीचं सरकार होतं, आता हे सरकारनं नवीन नावं दिलेले आहेत. येस, व्हेरी गुड. सांगा, A Balasaheb Thackeray, B R R Patil, C Mahatma Phule आणि डी यापैकी नाही. Very good. Mumbai Nagpur समृद्धी महामार्गाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? A Balasaheb Thackeray, B R R Patil, C Mahatma Phule, D यापैकी नाही. ए बरोबर आहे बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव समृद्धी महामार्गाला दिलेलं आहे, बरोबर आहे. टिक करतो बघा आन्सर. समृद्धी महामार्ग सातशे एक किलोमीटर लांबीचा हा समृद्धी महामार्ग आहे बघा, बरोबर आहे. नागपूर ते पुणे अंतर जे आहे ते आठ तासात पार केलं जाणार आहे आणि आठ पदरी असणार आहे, बरोबर आहे. आठ पदरी महामार्ग आहे. याच्या महामार्गाच्या मध्येच त्या ठिकाणी औद्योगिक वसाहती काही लागणार आहेत आणि काही पर्यटन स्थळं लागणार आहेत. अतिशय महत्वाचा नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं नाव दिलेलं आहे. पूर्ण नाव मी तुम्हाला सांगितलं, फक्त बाळासाहेब ठाकरे नाव न देता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं दिलेलं आहे. नववा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आला बघा शून्य रुपयासाठी. शेतकरी कर्जमुक्ती योजनेला कोणाचं नाव देण्यात आलेलं आहे? शेतकरी कर्जमुक्ती योजनेला कोणाचं नाव दिलेलं आहे? A Balasaheb Thackeray, B R R Patil, C Mahatma Phule, D यापैकी नाही. एकच उरले, सगळ्यांचं उत्तर बरोबरच येणार. कमेंट करा तरी पण तुम्ही. याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सी महात्मा फुले कर शेतकरी कर्जमुक्ती योजना, बरोबर आहे. नवीन सरकारनं नाव दिलेलं आहे महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. चला पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा, शून्य रुपयासाठी सोडवा, फास्ट सोडवा, थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही, आता घाबरायचं नाही. येस, आत्मनिर्भर भारत योजनेचा कालावधी कधीपर्यंत असणार आहे किंवा आत्मनिर्भर भारत योजना कधीपासून कधीपर्यंत चालवली जाणार आहे? सांगा बरं एकदम फास्ट मध्ये. Atmanirbhar Bharat, yes very good. दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस, दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस, दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस कधीपर्यंत असणार आहे बघा आत्मनिर्भर भारत योजना? परीक्षेत शंभर टक्के विचारला जाणारा पॉईंट आहे. ही योजना आहे मित्रांनो दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस पर्यंत, बरोबर आहे. आत्मनिर्भर भारत हे सध्या न्यूज मध्ये का आलेलं आहे? कारण आत्मनिर्भर भारतचा एकूण खर्च किती होणार आहे ते सरकारने डिक्लेअर केले बघा. एकूण खर्च ह्या तीन वर्षामध्ये बावीस हजार आठशे दहा करोड रुपये खर्च होणार आहे. येस, व्हेरी गुड. बावीस हजार आठशे दहा करोड रुपये आत्मनिर्भर भारत योजने अंतर्गत खर्च होणार आहे. झालं का रे क्लिअर? क्लिअर म्हणून टाईप करत चला. ज्यांचं ज्यांचं क्लिअर होते त्यांनी क्लिअर म्हणून टाईप करत चला. मी तुमच्या कमेंट बघायला लागलेलो आहे, बरेच जण आन्सर देत आहेत. Ratnadeep sir, Sanchit sir, Rahu Rohan sir, Rahul sir, Vikram sir, Nitin sir, very good. Dhanaji sir, Preeti madam, Ashwini madam, छान. अकरावा प्रश्न आलेला आहे बघा तुमच्या स्क्रीनवर, सोडवा विद्यार्थी मित्रांनो. पीएम वाणी काय आहे? अकरावा प्रश्न, पीएम वाणी अतिशय महत्वाचा प्रश्न. पीएम वाणी काय आहे सांगा बरं. ए मन की बात कार्यक्रमाचं प्रक्षेपण, बी पंतप्रधानांचा संवाद, सी ऑनलाईन खेळ आणि डी सार्वजनिक वायफाय नेटवर्क. सांगा पीएम काय सांगायचे तुम्हाला, पीएम वाणी काय आहे ते सांगायचंय, बरोबर आहे? सांगा फास्ट. येस, व्हेरी गुड, छान, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. बऱ्याच जणांनी आन्सर दिलेला आहे. तर पीएम वाणी कशाला नाव दिलेलं आहे रे मित्रांनो? सार्वजनिक वायफाय नेटवर्कला नाव दिलेलं आहे. सार्वजनिक वायफाय नेटवर्क इथून पुढे कोणत्या नावाने ओळखले जाणार आहेत? पीएम वाणी या नावाने ओळखले जाणार आहेत. अशी घोषणा कोणी केलेली आहे बघा मित्रांनो, सूचना प्रौद्योगिकी मंत्री, त्यांचं नाव लिहून घ्या, रविशंकर प्रसाद. सूचना प्रौद्योगिकी मंत्री रविशंकर प्रसाद. सूचना प्रौद्योगिकी मंत्री रविशंकर प्रसाद. काय असणार आहे? सार्वजनिक ठिकाणांवरचे जे वायफाय आहेत बघा, आताच एक बातमी आली होती की तुमच्या चहाच्या टपरीवर सुद्धा आता एकदम फास्ट वायफाय मिळणार आहे. रेल्वे स्टेशन, बस स्टँड, सार्वजनिक ठिकाणचे वायफाय कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे तिथून पुढे? पीएम वाणी, सार्वजनिक wifi network interface, P M Vani. Yes, काही पण नावं देतात बघा, आपल्याला अवघड करून ठेवतात. चला, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पाठ पोहोचवा. तुका म्हणे आपलं टेलिग्राम चॅनल आहे बघा, ॲट the rate type करून त्याच्या पुढे तुका म्हणे लिहायचं. तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराज एकमेकांना भेटतायत अशा पद्धतीचा डीपी असलेला आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ते तुम्ही जॉईन करा. तिथं मी दररोज लोकसत्तातलं कात्रण, त्याच्यानंतर current affairs, All India Radio news वगैरे वगैरे बरंच काही देत असतो जे परीक्षेसाठी गरजेचं आहे. बारावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार एकवीस, बरोबर आहे. हा काय क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार एकवीस आहे बघा, तर पॅरिस कराराच्या अंतर्गत जे लक्ष ठेवलेले आहेत, जे आपण टार्गेट ठेवलेले आहेत, ते टार्गेट कंप्लीट किती जणांनी किती केले याचा तो इंडेक्स काढला जातो. त्याचं नाव आहे क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार एकवीस मध्ये पहिल्या स्थानावर कोणता देश आहे सांगा. ए कोणताच नाही, बी स्वीडन, सी इंग्लंड आणि डी भारत. सांगा बरं रे फास्ट, सांगा फास्ट. क्लायमेट चेंज <laughs> सुविधा आपण देत असतो बघा, बऱ्याच सुविधा देत असतो तिथं, सगळ्या करंट अफेअर्सच्या न्यूज वगैरे देतो, त्याच्यानंतर आपले लिंक देतो वेगवेगळ्या. येस, व्हेरी गुड, ये उत्तर बरोबर आहे बघा मित्रांनो. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार एकवीस मध्ये पहिल्या स्थानावर कोणताच देश नाहीये. येस, येते का मुद्दा लक्षात? पहिल्या स्थानावर कोणताच देश नाही, पहिले तीन स्थान रिक्त आहेत बघा.
पहिले तीन स्थान कसे आहेत? रिक्त आहेत, बरोबर आहे. म्हणजे कोणताच देश पॅरिस कराराच्या अंतर्गत त्या ठिकाणी त्यांचे जे टार्गेट ठेवलेले आहेत ते पूर्ण करू शकला नाही. किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला रे? बरेच जण A D B C answer द्यायला लागलेत, पण त्याचा answer A B C D असं काही नसून ए आन्सर आहे. येस, ए आहे, कोणताच नाही, बरोबर आहे. पहिले तीन स्थान रिक्त ठेवलेले आहेत कारण कोणताच देश त्या ठिकाणी पोहोचू शकला नाही. व्हेरी गुड. पुढचा प्रश्न घ्या विद्यार्थी मित्रांनो. येस, <laughs> ते पण सांगतो. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार एकवीस मध्ये चौथ्या स्थानावर कोणता देश असणार आहे? पहिले तीन स्थान तर रिक्त आहेत म्हणून आता सांगितलं ना मी, एक दोन तीन रिक्त असणार आहेत, मग चौथा सांगा आपल्याला कोणता आहे. येस, सांगा. A B Sweden, C England, D Bharat. Yes, पुढचा प्रश्न तोच आहे, चौथ्या स्थानावर कोणता देश आहे? सांगा रे फास्ट. क्लिअर झालं की क्लिअर म्हणा. Very good. चौथ्या स्थानावर आहे विद्यार्थी मित्रांनो स्वीडन. कोणता देश आहे रे चौथ्या स्थानावर? स्वीडन, बरोबर आहे. स्वीडनने पॅरिस कराराच्या अंतर्गत थोड्या बहुत सुधारणा केलेल्या आहेत म्हणून पहिले तीन स्थान रिक्त आहेत. चौथ्या स्थानावर आहे स्वीडन, पाचव्या स्थानावर आहे बघा मित्रांनो इथं लिहून घ्या, चौथ्या स्थानावर आहे स्वीडन, पाचव्या स्थानावर आहे युके म्हणजे युनायटेड किंगडम इंग्लंड, आणि सहाव्या स्थानावर आहे डेन्मार्क. सहाव्या स्थानावर कोण असणार आहे? डेन्मार्क. चला पुढचा प्रश्न घ्या, तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा शून्य रुपयासाठी. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार एकवीस मध्ये दहाव्या स्थानावर कोण असणार आहे? आता मी तुम्हाला सांगितलं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं सांगितलं, तसं डॅश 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 दहाव्या स्थानावर कोण आहे सांगा. तर हा प्रश्न मुद्दा म्हणून टाकलेला आहे कारण आपला देश दहाव्या स्थानावर असणार आहे. येते का मुद्दा लक्षात? पहिले तीन स्थान रिक्त असणार आहे, चौथ्या स्थानावर आहे स्वीडन, पाचव्या स्थानावर आहे विद्यार्थी मित्रांनो युके, सहाव्या स्थानावर आहे डेन्मार्क आणि आपला प्रिय भारत आहे दहाव्या स्थानावर. मागच्या वर्षी दोन हजार वीसच्या इंडेक्समध्ये भारत नवव्या स्थानावर होतं. एका स्थानानं भारताची काय झालेली आहे? घसरण झालेली आहे. झाला का रे पॉईंट क्लिअर? भारताची काय झालेली आहे? घसरण. क्लिअर झाला का पॉईंट सांगा बरं एकदम फास्ट. सगळे पॉईंट क्लिअर करत असतो बघा, काही मागे ठेवत नाही, म्हणून आपले सगळे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. अनअकॅडमीवरचं जीकेचं लेक्चर बघा, दररोज चार ते पाच ते सात आपले लेक्चर असतं बघा, जीकेच्या ट्रिक्सचा धमाका असतो. आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार निर्मूलन दिन डॅश डॅश दिवशी साजरा केला जातो किंवा कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार निर्मूलन दिन कधी साजरा केला जातो? ए एक डिसेंबर, बी दोन डिसेंबर, सी तीन डिसेंबर, डी नऊ डिसेंबर. सगळ्याला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो, एक डिसेंबरला काय असतं? जागतिक एड्स दिन असतो. दोन डिसेंबरला राष्ट्रीय पर्यावरण राष्ट्रीय पर्यावरण नाही, राष्ट्रीय प्रदूषण निर्मूलन, प्रदूषण निर्मूलन दिन, कारण भोपाळ वायू दुर्घटना झालेली. तीन डिसेंबरला असतो अपंग दिन. आपण रोज हिंट सांगतो बघा, ज्यांना थ्री डी दिसत नाही, वापरू शकत नाहीत असे अपंग म्हणजे ते. आणि नऊ डिसेंबरला असतो मित्रांनो भ्रष्टाचार. हिंट सांगू का रे नऊ डिसेंबरला, बरोबर आहे. नऊ डिसेंबरची हिंट लक्षात घ्या. डिसेंबरमध्ये डिसेंबरमध्ये भ्रष्टाचाराला नो म्हणा, नो म्हणा म्हणजे नऊ, बरोबर आहे. डिसेंबरमध्ये भ्रष्टाचाराला नो म्हणा. काय म्हणायचं रे मित्रांनो? डिसेंबरमध्ये भ्रष्टाचाराला नो म्हणा, बरोबर आहे. दोन हजार वीस ची जागतिक भ्रष्टाचार निर्मूलन दिनाची थीम सांगतो बघा, लिहून घ्या एकदम फास्ट मध्ये. Theme recover and integrity, recover and integrity. Yes, चला सगळ्यातले सगळे पॉईंट आपण क्लिअर करत असतो. येस, व्हेरी गुड. झाला का रे पॉईंट क्लिअर? क्लिअर म्हणून सांगत चला मला एकदम फास्ट मध्ये. कुठं आहे camera? Yes, very good. Clear म्हणून सांगत चला. तर अशा पद्धतीने पंधरा प्रश्न जे आहेत ते आपण सक्सेसफुली कंडक्ट केलेले आहेत. Yes, very good. आणि अशा पद्धतीने आपलं लेक्चर या ठिकाणी थांबतं बघा, बरोबर. दररोज पंधरा प्रश्न घेतो. हे सहावं लेक्चर आहे. याच्या आधीचे मागचे पाच लेक्चर बघून काढा आणि आपल्याला तुकामनेशी जोडले जाण्यासाठी लोगोवरती क्लिक करा. ही पीडीएफ मी तुम्हाला देतो, त्या पीडीएफच्या लोगोवरती क्लिक केलात की तुम्ही डायरेक्ट आपल्या लिंकवरती जाऊ शकता, बरोबर आहे. चला, व्हेरी गुड, छान, धन्यवाद. आजचं लेक्चर कसं झालं सांगा ऑफलाईन बघणाऱ्यांनी. येस, पंधराच प्रश्न असतात दररोज, पंधरा प्रश्न, फक्त अर्धा तास लेक्चर असतं साडेसात ते आठ पर्यंत. येस, व्हेरी गुड. बरेच जण झालेले आहेत बघा मित्रांनो. Thank you, धन्यवाद, धन्यवाद. चला शेवट करूयात नेहमीप्रमाणे. गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. मी कपिल कळकेकर उद्या संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत तुमची रजा घेतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, गुड नाईट. जे सकाळी लेक्चर बघतात त्यांना गुड मॉर्निंग, दुपारी बघणाऱ्यांना गुड आफ्टरनून, संध्याकाळी बघणाऱ्यांना गुड इव्हनिंग, रात्री बघणाऱ्यांना गुड नाईट आणि ज्यांना काहीच काळ वेळ काहीच नसतो अशांसाठी गुड डे. Bye bye.